कुठेही कचरा, कुठेही घाण हे करून त्या ठिकाणी चालणार नाही. आपल्या सर्वांचं शहर आहे. बाहेरचे लोक आल्यानंतर कौतुक करतात, परंतु ते कौतुक करत असताना आपण आपल्या जबाबदारीतून बाजूला जाता कामा नये. मी तुम्हाला आज समारोपात या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की आजपर्यंत तुम्ही माझी सात टर्मची कारकीर्द बघितली. या आठव्या टर्मची कारकीर्द, सात टर्मला मी जेवढा विकास केला नाही तशापेक्षा जास्त विकास होणार आहे. आणि तिथंच वरच्या मजल्यावर पूर्व पूर्वेकडे बघून मुलांनी आतमध्ये जायचं, पटांगण वाढवणार आहे. खूप काही गोष्टी आपल्याला करायच्या. बाबूजी नाईकवाडा आज गेलो होतो, बरंचसं काम झालेलं आहे. मला ते काम खरं मागच पूर्ण करायचं होतं. ही कामं इतकी किचकट आहे, आता पूर्वीसारखं दगड घडणारी माणसं मिळत नाही, त्याच्यामुळे या कामाला थोडा विलंब होतो. तुम्हाला त्याच्यामुळे त्रास सहन करावा लागतो ह्याची जाणीव मला आहे. मधी नटराजच्या समोर, तीन हत्तीच्या समोर काय माझी इतकी चेष्टा मस्करी केली, काय केलंय काय केलंय काय केलंय. काय काहींनी तर एक टीम पाठवली. मला आज माझे अधिकारी सांगत होते आणि सर्वे केला की तुम्ही काय केलं. अधिकारी पीडब्ल्यूडीचे म्हणले यात सांगतो काय केलं. जे तज्ज्ञ लोक आली होती त्यांना त्यांनी दाखवलं. ते म्हणले बरोबर आहे, तुम्ही केलेलं बरोबर आहे, ह्याच्यात चुकीचं काय? ते म्हणले तुम्हाला ज्यांनी सांगितलं चुकीचं आहे त्यांना जाऊन सांगाही बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अरे बाबांनो, ह्याच्या आधी बारामती लहान होती, कुणी कुठेही कसाही गेला, वाहनांची संख्या कमी होती, माणसांची संख्या कमी होती. आता तुम्हाला जिथं वन वे ट्रॅफिक असेल तिथं वन वेनीच जावं लागणार आहे, उलटा त्या ठिकाणी जाऊन चालणार नाही, त्याच्यामध्ये रॉंग साईडने जाऊन चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी शेवटी तुम्ही प्रतिसाद दिला तर होणार आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला सोपा परगणा असेल, माळेगाव असेल, पंढरा असेल, तिकडे निमूत असेल, तिकडे काटेवाडी असेल, सगळ्या शहरांच्या मध्ये तिकडे सांगली असेल, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्याकरता तुम्ही सहकार्य, आपल्या नवीन पिढीला ती शिस्त त्या ठिकाणी लावायची, हे पण मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितो. तुम्ही तर अक्षरशः बारामतीकरांच्यावर एक पुस्तकच लिहिलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या उमेदवाराला खासदारकीला जे तीनशे शहाऐंशी बूथ होते त्याच्यात फक्त चार बूथवर आपण पुढे होतो, चार, तीनशे ब्याऐंशी बूथवर माग, आणि आता तीनशे ब्याऐंशी बूथवर पुढं, चार बूथवर माग, एकात पाच, एकात सात, एकात असंच काहीतरी सात, अकरा, चोपन्न आणि पंचावन्न. त्याच्यामध्ये खराडवाडीला, खराडवाडी तर एवढीशी वाडी पण तिथं पण पंचावन्न मागं राहिलो, टाकाळ्याला चोपन्न मागं राहिलो. बारामती नगर परिषदेमध्ये एक एकशे एकतीसचा बूथ आहे, तिथं अकरानी मागं राहिलो, मुडाळ्याला सातनी मागं राहिलो. अशा पद्धतीनं तिथं झालं. पण बाकीच्यांनी दो दो मतं दिली, दो दो मतं दिली. मी खरोखरीच तुमच्या पुढं अक्षरशः नतमस्तक होतो, म्हणजे काय करावं तेच मला सुचत नाही. आज खताळपट्ट्यांनी मला एक काळ आठवतोय की ज्यावेळेस चोपडे भाऊ उमेदवार होते, इंदिरा गांधींची सभा झालेली होती आणि त्यावेळेस पवार साहेब आणि चोपडे भाऊंची निवडणूक झाली होती. एकोणीसशे पंच्याऐंशीची नाही तर एकोणीसशे नाही चौऱ्याऐंशीला पंच्याऐंशीला शहाजीराव होते, नव्वदला पण नाही, एकोणीसशे ऐंशी, राईट, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे ऐंशीची निवडणूक. आणि त्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये खताळपट्ट्यामध्ये इतकी कमी मतं साहेबांना मिळाली होती, सगळा खताळपट्टा वन साइड चोपडे भाऊंना चालला होता. आणि यावेळेस मात्र जवळपास खताळ एक नंबरचा बूथ कुठला राहिला तर तो ढेकळवाडीतला खताळपट्टा बूथ राहिला. होणाऱ्या मतदानामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्केपेक्षा जास्त मतं त्या ठिकाणी आपल्याला मिळाली. हा होय ना, मी तेच सांगतोय शामराव. म्हणजे त्यावेळेस या सगळ्यांनी आता सगळेजण एकोप्याने तिथं काम करतात. त्याच्यानंतर जळोचीनं ब्याऐंशी टक्के मतं त्या ठिकाणी दिली, ढेकळवाडीनं ब्याऐंशी टक्के मतं दिली, बारामती एकशे शहात्तर नगर परिषद त्यांनी जवळपास ऐंशी एक्क्याऐंशी टक्के मतं दिली, बाबुर्डीनं ऐंशी एक्क्याऐंशी, मागच्या वेळेस बाबुर्डी पुढे होती, यावेळेस बाबुर्डी पुढे राहिली. मासाळवाडीनं ऐंशी टक्के मतं, खंडोबाचीवाडीनं ऐंशी टक्के मतं, करावागजने ऐंशी टक्के मतं. मागच्या वेळेस करावागज मायनस, आणि यावेळेस मी गेल्यावर म्हटले दादा तुम्ही फक्त पेटी बघायची, प्लस करून टाकलं. काय म्हणजे डोक्याच्या प- कळण्याच्या पलीकडे. पुन्हा ढेकळवाडीतला बूथ तो देखील अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के, येळेवस्तीचा बूथ तो अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के, अशा दहा बूथ बाकीचे पण आहेत. परंतु यांचं मी विशेष कौतुक करतो, विशेष अभिनंदन करतो. आणि मी यावेळेस जरा ठरवलेलं आहे, बूथ कमिटीचे अध्यक्ष आणि प्रमुख आहेत ना, त्यांना जरा विचारायचं की त्या गावात काय काम करायचं, कारण नेहमी बूथ कमिटीला लोक काम करतात प्रत्येक इलेक्शनला आणि इलेक्शन झाल्यावर मात्र ती राहतो बाजूला आणि काम न करणारे पुढारी पुढारी. आता हे झालं पाहिजे, आता ते कसं केलं पाहिजे, आता मी पण दाखवतो काय झालं पाहिजे, काय कसं केलं पाहिजे. मी सारखं डोक्याला सांभाळायचो, तेवीस पर्यंत डोकं शांत ठेव, काय बोलू नको, एकदा बटणं दाबल्यावर मग बघू काय करायचं ते. त्यामुळं सगळ्यांनी थोडंसं नीटपणे वागा. उगीचच आपण कामाची माणसं, आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण नाही करायचं, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी जायचंय. त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्राचा राज्याचा जो पैसा निधी येणार आहे, जिल्हा परिषदेचा, डीपीडीसीचा जो काही निधी येणार आहे विकास कामाला किंवा सी एस आर मधला असेल, कारण आपलं त्या प्रशासकीय बिल्डिंगच्या शेजारी नऊ दहा कोटीचं जे काम चाललंय गार्डनचं, मी सारखं तिथं सांगतोय सचिन आणि बाकीच्यांना, लवकर उरका लवकर उरका, कारण ती गार्डन आणि अजून काही ठिकाणी आपल्याला उद्यानं करायची, अजून काही स्पॉट डेव्हलप करायचे. अजूनही मी आज सभेच्या निमित्तानं स्टेजवर आणि समोर बसणाऱ्या मान्यवरांना सांगतो की तुमच्याही गावामध्ये तुम्ही जर पुढाकार घेतला तर तिथंही काही चांगलं करण्याच्या करता मी तुम्हाला पूर्णपणे सहकार्य आणि मदत करायला तयार आहे, आपण काळजी करू नका. पण त्याच्यानंतरची जबाबदारी तुमची आहे. काही काही गोष्टीच्या बद्दल मी शेवटच्या सभेमध्ये बोललो होतो की दत्त मंदिराच्या बद्दल आणि माझ्या गणेश मंडळ मंदिराच्या बद्दल, त्या कामाच्या करता आपण परवाच दत्त जयंतीच्या निमित्तानं भूमिपूजन करून काम सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीनं आज देखील मी तिथं दशक्रिया विधीच्या ठिकाणी काही गोष्टी टिकले आणि बाकीच्यांना सगळ्यांना करायला सांगितलेलं आहे. इथल्या प्रत्येक घटकाच्या करता स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल किंवा काही त्यांचा महत्वाचा प्रश्न असेल ते सोडवण्याच्या करता आम्ही कुठेही तसोभर देखील कमी पडणार नाही, परंतु ते सगळ्यांच्या करता काम आहे, ती कुणाची एकट्या दुकट्याची मक्तेदारी नाहीये, हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. आणि जे एनजीओज आहे, काही काहींना वाटतं की आपल्यालाही आपल्या शहराच्या करता, आपल्या गावाच्या करता काहीतरी आपण करावं, तर त्यांनी हक्काने माझ्याकडे यावं. त्याकरता त्यांच्या मनामध्ये काय आहे, आज पण माझ्या काही सहकारी मित्रांनी ग्रीन सिटीच्या निमित्तानं एक चांगला इथलं पर्यावरण राहावं, इथलं वातावरण चांगलं राहावं या दृष्टिकोनातनं आम्ही काही चर्चा केली. नवीन यंग जनरेशन ही खूप चांगल्या विचाराची आहे, ती अभ्यास करतीये, त्याच्याही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासूनचं समाधान आहे. आणि त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये कामं करत असताना ज्याला खरोखरी स्वतः काम करायचंय त्याच्यामध्ये मी तर आज अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही स्पर्धा लावा, त्याच्यामध्ये कामाच्या क्वालिटीमध्ये कुठं हयगय करू नका. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना मला तुम्हाला सांगायचं की एकंदरीत बूथ कमिटी त्याच्याही मधून अधून आपण मेळावे घेत चालू आणि नवीन कार्यकर्त्यांची टीम, जुन्या नव्यांचा एक मिलाप येणाऱ्या वेगवेगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील त्यामध्ये कसं आपल्याला चांगल्या विचाराची लोक तिथं देता येतील. अडचणी तर सगळीकडेच असतात, पण त्या अडचणीमधनं मात करून पुढे जायचं असतं. या पद्धतीनं आपण आपले सगळ्यांची कामं त्या ठिकाणी करत जाऊ. आणि मी एका बूथ कमिटीच्या कार्यकर्त्याला आज इथं सांगू इच्छितो, साधारणपणे पन्नास मतदार अशा पद्धतीनं तुम्ही बूथमधल्या माझ्या सहकाऱ्यांनी नियोजन केलं तर बूथ कमिटी कार्यकर्त्याला त्या पन्नास मतदारांशी कायम कनेक्टेड राहायला सोपं जाणार आहे आणि त्यांचे प्रश्न आणि अडचणी सोडवण्याच्या करता देखील मदत होणार आहे. मी माझ्या मंत्रालयातला पण काही सेटअप थोडासा बदलतोय, पुण्याचा पण सेटअप त्या ठिकाणी बदलतोय, बारामतीमध्ये देखील आरोग्याच्या संदर्भातला वेगवेगळ्या प्रकारे असं तिथं लोकांना माझं जरी आठ दिवसांनी किंवा दहा दिवसांनी येणं झालं तरी तुमचं काम नडलं नाही पाहिजे. मी अधिकाऱ्यांना पण आज थोडंसं ओझरतं सांगितलेलं आहे. आज सुट्टीचा दिवस होता तरी देखील मी दुपारी त्यांना घेऊन आपल्या सर्किट हाऊस इन्स्पेक्शन बंगल्यावर पीडब्ल्यू डी गेस्ट हाऊसला बसलेलो होतो, तिथं पण आपण त्यांना सांगितलेलं आहे किंवा तुम्ही आत्ताच ठरवा, काम करायचं असेल आणि मनापासून काम करायचं असेल तर तुम्ही इथं पोस्टिंग मागा, इथं राहा. जर तुम्हाला करायचं नसेल तर मला बेलाशक सांगा की दादा तुमची जेवढा आवाक आहे, तुमची जी गती आहे ती गती आम्हाला सांभाळता येणार नाही, आम्हाला दुसरीकडे बदली द्या. मी त्यांना दुसरीकडे बदली देईन आणि जो माझी गती न चालू शकेल अशा अधिकाऱ्यांना मी इथं आणेन, त्याबद्दल काही काळजी करण्याचं कारण नाही. पण शेवटी ते अधिकारी, आपले कार्यकर्ते आणि सगळे सहकारी असा ते समन्वय झाला तरच ह्याच्यातनं आपल्याला जे काही प्रश्न काही पेंडिंगला पडलेले ते मार्गी लावण्याचं काम आपल्याला होईल. दुसरी एक गोष्ट मी सांगतो, काही झालं तरी आत्ता कामं करत असताना मी आज अधिकाऱ्यांना सांगितलंय की जे नियमाने असेल ते होईल. काही काही ठिकाणी आता आज म्हणजे आज नाही, आपला हे आहे ना फाटक आहे ना एअरपोर्टच्या तिथलं, तिथून मी एक असा नवीन रस्ता मोठा करायला सांगितलेला आहे. पार डायनामिक्सचा प्लॉट होता, नाही सह्याद्री सह्याद्री फार्मचा प्लॉट होता तिथपर्यंत, त्याच्यात काही लोकांनी मध्ये रस्ता अडवला, जुना रस्ता कटफळला जाणार बऱ्याच वर्षापासूनचा.
आता इथं संपतराव तात्या देवकाते आहेत, बाकीचे सगळे वडीलधारी आहेत, त्यांना माहिती आहे फार जुना रस्ता. आणि काही जण म्हणले नाही नाही ही रस्ता शिवचा होता, आमचा आहे. मी आज बारामतीकरांना सांगतो, सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, जे रस्ते वीस वर्षापूर्वीचे झालेले आहेत ते रस्ते सार्वजनिकच राहतील, तिथं कुणाची मालकी राहणार नाही, सरकारची मालकी राहील. त्यामुळं कुठल्याही बाबतीमध्ये जुन्या रस्त्यांना आडवं यायचं काम करू नका. मी पीडब्ल्यूडी, पोलीस, रेव्हेन्यू खातं म्हणजे प्रांत मामलेदार या सगळ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या. तिथं लोक काही आली होती, त्यांनी थांबवलं, पण पोलिसांनी त्यांना सांगितलं तुम्हाला अडचणी, सरकारी कामामध्ये अडथळा आणला म्हणून तुमच्यावर कारवाई होईल. त्याकरता विकास कामाच्या बाबतीत तुमच्यावर अन्याय झाला जरूर या, मी अन्याय होऊन देणार नाही, पण जर अन्यायाच्या निमित्तानं चांगलं चाललेलं काम जर कुणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. ही पण बाब आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये ठेवावी. आणि आता अनेक गोष्टी ज्या थोड्याशा काही कामं ह्या आता निवडणूक होती आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही झटका दिला होता, त्याच्यावर नंतरच्या पाच महिन्यात असं कुठलं काम आलं की मी त्यांना सांगायचं होतं तेवीस तारखेपर्यंत थांबतो, आता हे काही काढू नको, तेवीस तारखेच्या नंतर बघू. त्याच्यावर आता तेवीस तारीख झालेली आहे. आता बारामतीतली विकास.
नमस्कार. तर अजितदादांचा आज आपण सत्कार बघितलेला आहे. या सत्काराचे अ, समारंभासाठी कमीत कमी पंचवीस हजार लोक येणार होती आणि त्या पद्धतीने लोक बहुत अ, खूप साऱ्या संख्येने इथं आले होते. आपण त्याचा आपण ए आर एस न्यूज बारामतीतून एकमेव channel A R S news आपला राजेश शिंदे हा या नावाने असून आपण त्या चॅनलचा लाईव्ह आपण बघितलेला असून सदर या ला चॅनलला आपण लाईक आणि सस सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.